मुरबाडमध्ये माजी उपसरपंचानं ओळखीतल्या पंधरा वर्षीय अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. पीडित मुलीनं कीटकनाशक पिऊन आत्महत्येचा प्रयत्न केल्यानंतर हा प्रकार उघड झालाय. मुरबाडच्या नारवली गावाचा माजी उपसरपंच दयानंद भोईर यानं त्याच्याच परिसरात राहणाऱ्या दहावीत शिकणाऱ्या एका पंधरा वर्षीय मुलीला अभ्यासाचं मार्गदर्शन करण्याच्या बहाण्याने बोलवून आधी तिचा विनयभंग केला आणि त्यानंतर तिला गावातल्या एका पडीत घरात नेऊन तिच्यावर बलात्कार केला. या प्रकरणानंतर पीडित मुलीनं कीटकनाशक पिऊन आत्महत्येचा प्रयत्न केला. मुलीच्या कुटुंबियांनी तिला विश्वासात घेऊन विचारणा केली असता तिनं दयानंद भोईर यानं आपल्यावर बलात्कार केल्याची माहिती दिली आहे. यानंतर मुलीच्या कुटुंबियाच्या तक्रारीवरून मुरबाड पोलीस ठाण्यात दयानंद भोईर याच्या विरोधात पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस पुढील तपास करतायत. Ekmat news, Murbad.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.